श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्याकडे भरपूर पैसा व धनसंपत्ती असावी असे आपल्या सर्वांनाच वाटते आणि आपले जीवन देखील श्रीमंतासारखा असावे, आपली उठवत उच्चभ्र लोकांमध्ये असावी असे सर्वांनाच वाटते बरं. आणि त्यासाठीच सर्वांचेच त्यांच्या आपापल्या परीने ते प्रयत्न चाललेले असतात, परंतु सर्वांच्याच प्रयत्नांना यश येते असं नाही ना. काही व्यक्ती थोडे कष्ट केले तरी खूप पैसे मिळवतात, खूप श्रीमंत होतात, परंतु काही व्यक्ती असे असतात त्यांनी कितीही कष्ट केले, भरपूर मेहनत घेतली तरीही त्यांची परिस्थिती सुधारण्याचे नावच घेत नाही, दारिद्र्य त्यांची पाठच सोडत नाही. कधी कधी तर असे होते की घरात पैसा येतो भरपूर, परंतु तो लगेचही निघून जातो. घरात पैसे येण्यापूर्वी तो जाण्याचे मार्गच ठरलेले असतात. घरात पैसे येण्याचे त्यासाठी खड्डे तयारच असतात. आणि काही व्यक्तींचे उत्पन्न खूपच कमी असते, हे त्यांना आपल्या कुटुंबाचे पोषण करण्यासही पुरत नाही, पण त्यातून देखील ते बचत कशी होणार? उलट त्यांच्यावर कर्जाचा डोंगर चढत राहतो आणि ते कर्जबाजारी होतात. तर जर तुमची परिस्थिती अशीच झालेली असेल, या सर्व परिस्थितीतून बाहेर पडायचे असेल, परिस्थितीत बदल करायचा असेल तर भक्ता हो, मी जे आज उपाय सांगणार आहे तर हे उपाय जर तुम्ही श्रद्धा भावनेने केले, मनापासून केले तर नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येईल बरं. कारण आपण कोणतेही कार्य करणार असलो तर ते कार्य करण्यापूर्वी आपल्याला विश्वास हवा, हे होणारच आहे, मी हे करणारच आहे असा दृढ निश्चय पाहिजे आपल्याला, तरच आपले ते कार्य संपन्न होईल. म्हणून मनात श्रद्धा व विश्वास ठेवून तुम्ही कोणतेही कार्य करावेत, म्हणजे फक्त दोनच महिन्यात तुम्हाला या सर्वांचा प्रभाव जाणवेल की तुमच्या परिस्थितीत फरक पडलेला आहे. उत्पन्नाचे विविध मार्ग दिसतील, उत्पन्नात वाढ होईल, खर्चाला आळा बसेल आणि तुमच्याकडे पैशाला पैसा लागेल, विशेष म्हणजे बचत होईल आणि तुम्ही कर्जापासून देखील मुक्त व्हाल. चला तर मग जाणून घेऊयात की ते कोणकोणते उपाय आहेत. मीठ. घरातील मीठ म्हणजे साक्षात देवी लक्ष्मी, म्हणून घरातील मीठ कधीही संपूर्णपणे संपू देऊ नका. बरणीत थोडेसे मीठ शिल्लक असेल त्यापूर्वीच एक नवीन मिठाचे पॅकेट घरात आणून ठेवावे. परंतु मीठ आणताना या गोष्टीकडे लक्ष द्यावे की त्या दिवशी शनिवार नसो. शनिवारी कधीही मिठाची खरेदी करू नये. शक्यतो मिठाची भरणी अर्ध्यापेक्षा खाली जाऊच देऊ नये.
त्यापूर्वी त्यात मीठ भरावे. तसेच मीठ नेहमी काचेच्या भरणीत ठेवावे, इतर कोणत्याही धातूच्या भांड्यात ठेवू नये. असे म्हणतात की आपल्या उत्पन्नातील पंधरा टक्के वाटा हा भगवंतासाठी, धर्मासाठी वापरावा. परंतु ठरवून आणि मोजून मापून आपल्यालाही शक्य होत नाही. कोणालाही काही देण्यासाठी भरपूर दानधर्म करावा असे देखील होत नाही. एक रुपयाचे दान केले तर त्या बदल्यात आपल्याला शंभर रुपये मिळतात. दानधर्माचे आपल्या शास्त्रामध्ये फार महत्त्व आहे. हे दान केल्याने आपले दुर्भाग्य सौभाग्यात बदलते. तसेच अन्नदान केल्याने घरात कधीच अन्नधान्य कमी पडत नाही. आपल्याला शक्य होईल ते कसे अन्नधान्य, पैसे, कपडे, गरजेच्या वस्तू आपण जे काही इतरांना देऊ शकतो ते जरूर द्या. आपण कधीही कितीही गरीब असलो, आपल्या उत्पन्नात कितीही कमी असले तरीही निदान अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी तरी दान तुम्ही जरूर करा. यामुळे काय होईल, आपल्या परिस्थितीत खूप वेगाने बदल घडू लागतात. दोन हाताने देऊन तर बघा, भगवंत तुम्हाला सहस्त्र हाताने देतील. पुढील उपाय म्हणजे आपल्या घरातील मुली, नंदा जेव्हा माहेरी येतील त्यांचा आदर सत्कार करा, त्यांना मान सन्मान द्या. कारण असे म्हणतात, मुलीचा नंदेचा आदर सत्कार करणे म्हणजे साक्षात देवी लक्ष्मीचा आदर करणे होय. त्यांना कधीही रिकाम्या हाती घरी पाठवू नका, काही ना काही जरूर द्या. साडीचं, शृंगाराचे सामान, पैसे, तुम्हाला जे काही शक्य होईल, म्हणजे शक्य होईल म्हणजे कसं आपापल्या परिस्थितीनुसार ज्याला जे शक्य होईल आणि योग्य वाटेल ते जरूर द्या. इतरांना देण्यापेक्षा आपल्या मुलींना व नंदांना दिल्याने त्याचे कितीतरी अधिक पटीने आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. मुली घरून नेहमी हसत खेळत गेल्या पाहिजेत. ज्या घरातून मुली रडत ओरडत जातात त्या घरात कधीही बरकत राहत नाही. म्हणून मुलींचा आणि नंदांचा सन्मान तुम्ही नक्कीच करा. त्यांना जे शक्य होईल ते देण्याचा प्रयत्न करा. पुढील उपाय म्हणजे आपण दररोजच भगवंताची पूजा करतो. भगवंताची पूजा करताना ताट, तांब्या, दिवा, पळी अशा कितीतरी भांड्यांचे आपल्याला आवश्यकता असते. मग आपण देवपूजा झाली की ती भांडी स्वच्छ करतो आणि पालथी टाकतो, परंतु हे खूप चुकीचे आहे. देवपूजेचे भांडे कधीही पालथी ठेवू नयेत, ही सरळच ठेवावीत. तसेच देवघरात तांब्याचा तांब्या नेहमी स्वच्छ पाण्याने भरून ठेवावा.
हा तांब्याचा कलश भरून ईशान्य दिशेला ठेवावा. तसेच त्या तांब्यावर एक छोटीशी प्लेट झाकून त्या प्लेटमध्ये थोडीशी साखर किंवा गूळ ठेवावा आणि दररोज देवपूजेनंतर कलशातील पाणी झाडांना विसर्जन करावे आणि साखर व गूळ असेल तो प्रसाद म्हणून खाऊन घ्यावा आणि त्यात दुसरे पाणी व गूळ साखर घेऊन पुन्हा ते झाकून ठेवावे. यामुळे घरात समृद्धी येते. पुढील उपाय बघूयात. घरातील स्त्रियांनी स्वयंपाक करताना कधीही नेमका नेमका म्हणजे कसं मोजमाप करून स्वयंपाक करू नका. घरातील सगळ्यांचे जेवण झाले की संपूर्ण भांडे अगदी रिकामे होऊ नयेत. कधी पोळी, थोडीशी भाजी, भात काहीतरी शिल्लक राहायलाच हवं. दुसऱ्या दिवशी आपण ती कुत्र्यांना किंवा इतर प्राण्यांना दिले तरीही चालेल, परंतु जेवण झाले की लगेच सर्व भांडे रिकामे होऊ नयेत, कारण आपल्या स्वयंपाकात देवी लक्ष्मी असते आणि संपूर्ण स्वयंपाक संपणे व भांडे रिकामी होणे म्हणजे देवी लक्ष्मी घरातून जाण्याचा हा संकेत आहे. स्वयंपाक करीत असेल तिने या गोष्टीकडे लक्ष द्यावे. हे घासभर भात, एखादी पोळी, अर्धी वाटी भाजी तरी सर्वांचे जेवण झाले तरीही मागे राहावे, अशा प्रकारे स्वयंपाक करावा. आपले देवपूजा झाली की आपण भगवंत आरती करतो, हे खूप शुभ आहे. परंतु आपल्याला देवपूजेनंतर आणि ते म्हणजे आपली देवपूजा झाली की दोन कापराच्या वड्या आणि घंटी वाजवत वाजवत संपूर्ण घरात आणि घरातील प्रत्येक खोलीत ते कापूर फिरवायचं आहे. कापराच्या सुगंधाने आणि घंटेच्या आवाजाने आपल्या घरातील संपूर्ण नकारात्मक आणि वाईट शक्ती घराबाहेर निघून जाते आणि घरात नकारात्मक ऊर्जेची निर्मिती आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेची निर्मिती होते आणि त्या घरात सकारात्मक ऊर्जा असते तेथे देवी लक्ष्मी आनंदाने आगमन करते. म्हणून देवपूजेनंतर घरातील प्रत्येक कोपऱ्यात कापूर व घंटी फिरवावीच. आपण घरात दररोज स्वयंपाक करतो व स्वयंपाक झाल्यानंतर आपण जो काही स्वयंपाक केला असतो त्याचा नैवेद्य भगवंतांना अर्पण करावा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.